नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज शिरूर येथे व्ही आय पी क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार तीनशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मुक्कल साईज कांदे दोन हजार रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मीडियम साईज कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज शिरूर येथे विकला गेला आहे. गोल्टी कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे तीनशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर जोड बदला व चोपडा कांद्याला तीनशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. आणि कच्च्या ओलसर कांद्याला पाचशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.